Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे ट्रायंगल इतके मस्त झालेले आहेत. खूप छान रेसिपी आहे, अगदी नवीन रेसिपी आहे, करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. पाहुणे आले तर त्यांना दिले तर ते रेसिपी नक्की विचारतील. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण पोह्यापासून खूप छान नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता तुम्ही खाल्ल्यानंतर इडली डोसा सगळं विसरून जाल. त्याच्यासाठी हे एक मी वाटीचं मेजरमेंट फिक्स केलेलं आहे. आता वाटी भरून मी हे पोहे घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेऊया. पोहे आपले चांगले धुवून घेतलेले आहेत आणि मी बाजूला ठेवले होते. आता अगदी हे छान मोकळे मोकळे झालेले आहेत. आता त्याच वाटीच्या मेजरमेंटने आपण रवा घ्यायचा आहे. हा पण मिक्सर जारमध्येच आपण घालायचा आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालूया. दही घातल्यानंतर आपण एक आल्याचा तुकडा घालूया आणि दोन हिरव्या मिरच्या. हे आता सगळं आपण वाटून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वन फोर्थ वाटी पाणी घालूया आणि ब्लेंड करून घेऊया. अजून मी थोडं पाव वाटी पाणी घातलं होतं आणि हे ब्लेंड करून घेतलं आहे. आता ह्या मिश्रणाचे आपण दोन भाग करायचे आहेत. हा एक भाग घेतलेला आहे आपण. ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि मिक्स करूया. मीठ घातल्यानंतर मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण इनोचं जे सॅशे मिळतं त्याच्यातलं निम्मं घालायचं आहे, किंवा तुमच्याकडे जर इनो नसेल तर बेकिंग सोडा घातला तरी चालेल. हा मी वन फोर्थ टीस्पून घेतलेला आहे. तो ॲक्टिवेट करण्यासाठी आपण त्याच्यावरती पाणी घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आपण एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण ह्या नाश्त्यासाठी इडली स्टँडमध्ये सुद्धा आपण स्टीम देऊ शकतो. ह्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बॅटर काढूया. प्लेटमध्ये आपण बॅटर काढलेलं आहे. थोडंसं टॅप करायचं आहे. आता हे स्टँडवरती ठेवूया. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया. आता ते दहा बारा मिनटं स्टीम देऊया. आता आपण स्टफिंग करूया. त्याच्यासाठी मी दोन उकडलेले बटाटे घेतलेत, हे सोलून घेतलेले आहेत. आता हे मॅश करूया.
मॅश करायचे म्हणजे अगदी त्याचा लगदा करायचा नाही आहे, हे असे हाताने थोडेसे असे मोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. नंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा टीस्पून धने जिरे पावडर घातलेली आहे. त्यानंतर हा न्यूडल मसाला आहे, आपल्याला न्यूडलबरोबर जो मिळतो तो मसाला, तो आता हा मसाला मी घालणार आहे. थोडंसं आपण काळं मीठ घालूया, त्याच्याने छान चटपटी अगदी चव येणार आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया, थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि थोडीशी आपण सिमला मिरची अशी बारीक चिरून घेतलेली आहे. बारा तेरा मिनटं झालेली आहे, विस्तव बंद केला आहे. आता हे बाहेर काढून घेऊया. हे थोडंसं थंड होऊ दे. आता हे अगदी चटपटीत बनवण्यासाठी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, त्याच्याने अगदी खूप छान चव येणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. जर आपल्याकडे न्यूडल मसाला नसेल तर आपण पावभाजी मसाला किंवा सांबर मसालासुद्धा वापरू शकता, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते. आता ह्याच्यावरती मी हे टोमॅटो केचप लावणार आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण हिरवी चटणी लावू शकता किंवा शेजवान सॉस पण लावू शकता. आता हे मी टोमॅटो केचप लावणार आहे. टोमॅटो केचप लावलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण बटाट्याचं जे आपण हे सारण बनवलेलं आहे ते लावूया. आपण बटाट्याचं सारण सगळीकडे हे असं पसरवून घेतलेलं आहे. आता हे राहिलेलं निम्मं जे आपण बॅटर हे बाजूला काढून ठेवलेलं होतं ते घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पण आपण बेकिंग सोडा घालूया किंवा जर आपण इनो वापरला असेल तर राहिलेलं इनो पॅकेट पण घालू शकता. मी बेकिंग सोडा घातला आहे. थोडंसं मी ह्याच्यावरती पाणी घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. कढईतलं पाणी मी परत गरम करायला ठेवलेलं आहे. हे आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण हे घालूया आणि सगळीकडे असं व्यवस्थित पसरवून घेऊया. आपण हे सगळं पसरवून घेतलेलं आहे. आता ह्याला परत आपण स्टीम द्यायचं आहे. प्लेट आपण आतमध्ये ठेवलेली आहे, वरती झाकण ठेवूया. मीडियम विस्तवावरती आठ मिनिटं आपण ह्याला स्टीम देऊया. विस्तव बंद केला आहे. आता झाकण काढूया. आता आपण हे बाहेर काढलं आहे, थंड होऊ दे. थंड झाल्यानंतर आपण हे असे ट्रायंगल कट करून घेतलेले आहे. पॅन गरम करायला ठेवलं आहे. फक्त एकच चमचा आपण तेल पॅनला लावलेलं आहे. त्याच्यावरती आता हे ट्रायंगल आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, आपलं इतकं हे मस्त झालेलं आहे नाश्ता. बघू शकता आपण, त्याचं स्टफिंग पण अगदी खूप छान झालेलं आहे.
आता हे थोडंसं आपण छान ब्राउनिश याच्यावरती आपण थोडं फ्राय करूया. आपण आता हे उलट केलं आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण असाच कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता आपले हे ट्रायंगल फ्राय करून झाले आहेत, आता सर्व करूया. आपले आता हे ट्रायंगल सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे आपण टोमॅटो केचप बरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. इतके मस्त टेस्टी झालेले आहेत, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.